शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी. आज दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. बुटकी लोटन जात, ही जात गुजरातमधली जुनागडमधली जात आहे. बुटकी लोटन म्हणजे याला लावल्यापासून अगदी दीड ते दोन वर्षातच फळधारणा चालू होत्या. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी. आजचं लोडिंग जे चाललं आहे हे श्री राजेंद्र रंगापुरे हमिदवाडा, हे कोल्हापूर जिल्ह्यातील शेवटचं टोक आहे हमिदवाडा, जो साखर कारखाना स्वर्गीय मंडलिक साहेबांचा आहे. त्या गावामध्ये श्री राजेंद्र रंगापुरे यांचं लोडिंग चाललेलं आहे हमिदवाड्यासाठी. मलेशियन डॉर्फ नारळ, बुटकी लोटन म्हणतात त्याला. ही जी जात आहे ही लावल्यापासून अगदी दीड ते दोन वर्षातच उत्पादन चालू. एका झाडाला साडेतीनशे ते साडेचारशे फळं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नारळ लागवडीचं उत्पादन आणि माहिती घेणार आहोत. नारळ जर म्हटला तर शारपळ खारपळ दलदलीयुक्त जमिनीत येणारं पीक. सरासरी एका झाडाला आपल्याला साडेतीनशे ते साडेचारशे नारळ हे वार्षिक उत्पादन आहे. नारळ कुठल्याही जमिनीत येत असल्यामुळं आपल्याला शेतकरी बंधूंना अगदी खडकाळ काळ्या जमिनीमध्ये, त्याचबरोबर मीठ फुटलेल्या जमिनीमध्ये नारळ पीक चांगलं येतं. महाराष्ट्रात अशी आपली पाचशे बागा नारळ लागलेले आहेत. नर्सरी शासन मान्य आहे, अनुदानला बिल. आता नारळाची लागवड करताना बांधाला आपण पंधरा बाय पंधरावरती करायची आहे. प्लॉटमध्ये पण पंधरा बाय पंधरा झिगझॅग पद्धतीने करायचं आहे. आता रंगापुरे साहेबांनी जी रोपं घेतली आहे ती बाराशे रुपये पोच आहे. बघू शकतो आपण रोप अशा प्रकारचे मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ, ज्याला आपल्याला वार्षिक उत्पादन साडेतीनशे ते साडेचारशे नारळ, नारळामध्ये चारशे साडेचारशे मिली पाणी. क्रॉस पॉलिनेशन जात आहे, बुटकी जात असल्यामुळं आपल्याला जमिनीपासून फळधारणा चालू. लास्ट उंची हिची पंधरा ते अठरा फूट पन्नास वर्षामध्ये. आणि नारळ जर म्हटलं तर कुठल्याही जमिनीत येत असल्यामुळं फक्त नारळाला सहा महिन्यातून एकदा शेणखत, मोठं मीठ एक किलो, त्याचबरोबर दहा सव्वीस सव्वीस अशी खताची गरज असते. आता रोप लावताना आपल्याला खड्डा पाहिजे दोन बाय दोन बाय दोन फुटाचा, त्यामध्ये शेणखत, निंबळपेंड, थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड पावडर, साधारण आता यांना जी पावडर घ्यायची ती एक किलो पावडर ह्युमिक ॲसिड, बारा एकसष्ट पावडर एक किलो आणि बावीस टीन एकशे पंचवीस ग्रॅम हे साधारण शंभर लिटर पाण्यामध्ये घेऊन याला ड्रेंचिंग द्यायचं आहे दुसऱ्या आणि सातव्या दिवशी. अशा प्रकारचे नियोजन केल्यानंतर नारळ एकदा मुळी पकडली की वाढायला चालू होतो आहे. नारळाला कीड रोग नसल्यामुळं शेतकरी बंधूंना फक्त पाण्याची गरज नारळाला जास्त असते. अशा प्रकारचं जर आपण नारळ शेती केली तर भवितव्यात आपल्याला नारळ शेतीचं उत्पादन चांगलं आहे. एक सरासरी आता आपल्या ज्या नारळाच्या बागा चालू झालेल्या आहेत त्यामध्ये जालन्यामध्ये बाण पाटील म्हणून आहेत, बाणाची वाडी गाव आहे, तर तिने आता नारळ जाग्यावरनं पंचवीस रुपयानं व्यापारी घेऊन जातात.
आपल्या इथं नारळ जो इथं हा उटी म्हैसूरमधनं येत होता, आता लोकल आपल्या इथंच तयार झाल्यामुळं शेतकरी बंधूंच्या बांधावरतीच व्यापारी येऊन नारळ घेऊन जातात. आणि नारळ नाही तोडला तर अकरा महिन्यामध्ये आपल्याला खोबरं तयार होतं. टू इन वन दोन्हीसाठी वापरत चालणारी ही जात आहे. अशा प्रकारचे लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी आपण न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा. एकरी नारळाची ज्यावेळी आपण दोनशे रुपये लावतो आहे, उत्पादनाचा बेस जर बघितला तर आपल्याला सरासरी जाग्यावरून आपण वीस रुपये नारळ दिला तरी आपल्याला एकरातून साडेतीनशे ते साडेचारशे नारळ, साडेतीनशे नारळ हे जरी आपल्याला ॲव्हरेजमध्ये काढलं तरी शेतकरी बंधूंना सात हजार रुपयाची एक झाड उत्पादन देते. एकरामध्ये आपल्याला दोनशे रोपं लावता येतात किंवा शेतकरी बंधूंनी शेताच्या बांधावरती पंधरा फुटाला रोप लावलं तरी चालू शकतं. ह्याचं लाईव्ह उदाहरण जर म्हटलं तर किरण इनामदार हिंगणगादे विट्याजवळचं गाव आहे. सोळा एकरच्या बॉर्डरला नारळ लावला आहे. वर्षाला सहा ते सात गाड्या नारळ निघतात. आत्ता अगदी ला त्यांनी नारळ लावून तिसऱ्या वर्षी नारळ धरलेत आणि आता उत्पादन पण चालू झालं आहे. पाच पाच वर्षाची बाग आहे. ज्या शेतकरी बंधूंना पा बाग बघायची आहे त्यांनी हिंगणगादे गाव हे विट्यातून दहिवडी रोडला येतं आहे, तिथं बॉर्डरला बांधाला सगळ्या नारळ शेती केलेली आहे, बघू शकताय आपण. तर अशा प्रकारची बुटकी लोटनची जात आहे. ही जमिनीपासून नारळ क्रॉस पॉलिनेशन जात आहे आणि वार्षिक उत्पादन चांगलं आहे. शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. असे आपले आठ हजार व्हिडिओ आहेत आणि नारळ लागलेल्या बागेंचं पण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहेत. हा चॅनल जो आहे तो पूर्ण शेतकरी बंधूंचा चॅनल आहे, त्यामुळं रोप लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. बघू शकतो आपण आजचं लोडिंग. श्री राजेंद्र रंगापुरे हमिदवाडा, बुटकी लोटन जात, मलेशियन डॉर्फ चारशे साडेचारशे मिली पाणी. आपल्याकडे पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतात. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, पस्तीस एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी, फळबाग योजनेला अनुदानाला बिलही मिळतं. त्याचबरोबर लागवडीपासून योग्य सल्ला व मार्गदर्शन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. बघू शकतो रोपं आपण. आपला देश शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.